काय करणार नाही का?
पाचशे रुपये दिले काय
एक पोरग झालं की ते टोपलं सोनं येईन भाऊ.
नाही बाबा, काही नाही पाहिजे पोरगी.
या महालक्ष्मी बिचाऱ्यावर दोन वर्षांनी पोरग येऊ द्या मानाताला.
करा बिचारे ना मावले ना.
पुढच्या महिन्यात ऑपरेशन आहे कोमलचं.
तिकडे
ऋषी महाराजांना
दोन वर्षांनी पोरग आलं पाहिजे मानाताच्या घराकडे.
हे बघा आमच्या महालक्ष्मीचं हे पूर्ण फायनल लुक दाखवतोय. आता मी लाइटिंग बंद केलेली त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसतंय ना, ते लप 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 करू लागलं होतं. तर ही एक महालक्ष्मी जिला आम्ही या कलरची साडी घातलेली आहे, म्हणजे घागरासारखी आम्ही दरवेळेस घालतो. आणि एक ही आहे जिला मोरपंखी कलरची साडी घातली. ते पोरांनी गाडी तोडून टाकली बघा, दाखव दाखव, ती गाडी सात तुम्हाला दिसणार नाही बघा, दिसलं का?
दगड्या तोडल्या.
एकदा पुढे घ्या डबल, ते असं मोठं करा.
अगं मोठ्यावाले तर भाऊ कसा तोडून राहिला गोष्टी सांग मला, सगळं तोडून टाकतो. हे बघा सगळं काही व्यवस्थित चालू आहे महालक्ष्म्यांचं. आता तुम्ही विचार कराल एकीला ते ती ओढणी का लावली आणि एकीला ही ओढणी का लावली, त्याचं उत्तर देतो मी. पण त्यापूर्वी हे परीचं बघा काय चालू आहे. इकडे बघ, इकडे बघ. हो तू बसून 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 बसून
मला गेम खेळायचा आहे.
कुठे गेम नाही दाखवायचं. आणि हा तर इथं नाही का लाईट चालू होत नाहीये, कधी लाईट चालू होते कधी होत नाहीये. राणी इकडे मम्मीला मदत करतीये. नुसतं तोंड झाकती राणी, बाप रे बाप, काय राणी तुझं. हे राणी दोन शब्द बोल की ग माझ्या व्ह्युअर्सला.
कंबरपट्टी घाल ना बाई.
हा घालतो.
कंबरपट्टा घाल. लाईट पण गेली रे बाप्पा, आता कसं करा ग राणी.
काय ते
हम्म सांगा ह्या यांचा विषय काय झालाय माहिती का, हे दोन्हीही ओढण्या ट्राय करायचा प्रयत्न केला कोणती चांगली दिसती, तर आम्हाला ती आवडली जास्त. आता ती ओढणी जी आहे का ग तू एवढं बसबस सोनं का घालते बाई त्याला
मग सवाशीन बाई सोन्यानं चांगली दिसते.
बाप्पा. थांबा एक मिनिट मित्रांनो. हे बघा आमच्या महालक्ष्मीचं हे पूर्ण फायनल लुक दाखवतोय. आता मी लाइटिंग बंद केलेली त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसतंय ना, ते लप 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 करू लागलं होतं. तर ही एक महालक्ष्मी जिला आम्ही या कलरची साडी घातलेली आहे, म्हणजे घागरासारखी आम्ही दरवेळेस घालतो. आणि एक ही आहे जिला मोरपंखी कलरची साडी घातलेली आहे. तर या दोन्ही महालक्ष्मी सांगा कशा दिसताय, तर छान दिसताय का सांगा. आणि हे छोटे त्यांचे सुपुत्र कसे दिसताय.
आणि ते दाखवा खाली
हा हे तुम्हाला दरवर्षी जसं दाखवतो मी तसं. हे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, हे पाच मूषक राज आहेत, इकडं साईबाबा, त्यांच्या मागं अजून एक कृष्ण कृष्ण नाही राम आहे, राम श्रीराम आहेत. आणि इकडं कृष्ण राधा वगैरे असा साज थोडाफार आहे आपल्याकडे.
तो मोर
हम्म छान आहेत. सध्या इथं च- चकली आणि शंकरपाळी दिसत असेल, बाकीचं फराळ तयार होतंय, ते पण समोर येऊन जाईल थोड्या वेळामध्ये.
तिच्या अंगात केली.
आणि अशी काही आपल्या महालक्ष्मी आहेत. सांगा आमच्या महालक्ष्मी कसं आहेत, तर छान आहे का, तुम्हाला आवडलेत का?
मग काय काय
या दर्शन करायला आमच्या घरी छान अशा महालक्ष्मीचं दर्शन करायला. आता मी लाइटिंग लावतोय, तुम्ही बघू शकता किती लप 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 पकडेला, किती लपलप करतोय तुम्हीच बघा आता व्हिडिओचा. लाव, सोड, हा सोडून दे, सोडून लावून जाते दमन लाव, करंट बसून बेटा. हा दे सोडून. हे बघा आता तरी हे कमी झालं जरा, नाही खूप लप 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 करत होतं. आता गणपतीची आरती करायची आहे. उठ नको मला आवरलं, उठ लवकर, माझा व्हिडिओ चालू आहे. इकडे गणपती बाप्पा यांची आरती करायची आहे आता. इकडे आजीबाई आहे बसलेली आणि इकडे ती तू आहे झोपलेली, झोपली बिचारी, थापडलं तरी झोपून जाते.
हो झोपलेली.
हा
पिलो पिलो नाही.
आणि ही आहे आमची पिऊ. आता तुम्हाला सांगतोय, काल एक जणांनी कमेंट केली की आम्हाला तुझी पिऊ पाहण्यात काही इंटरेस्ट नाही, आम्हाला रितू दाखवा आमची.
हं.
तर लहान लेकरामध्ये आम्ही भेदभाव करत नाही, तर तुम्ही कशाला भेदभाव करतात? ही पोरगी झाली बाई. भेदभाव कोणत्याही लेकरामध्ये करू नका. आम्ही तुम्हाला निमंत्रण देत नाहीये की तुम्ही नाव ठेवा आमच्या लेकरांना म्हणून. प्लीज कोणीही नाव ठेवू नका, नाही का?
हं.
अय, अय, ते लाइटिंग लाइटिंग उचल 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 उचल, लय जाचपळ झाली पोरगी. काहीतरी करू दे म्हणते. आजी कसे दिसतात महालक्ष्मी आपल्या?
छान दिसत्या.
छान दिसताय का?
हाव.
आज मामा मामी आलेत माझे.
बरं झालं आलं मामा समजलं त्या लेकी माया त्याला येते भाऊ.
हो का? मामा आले बाबा बघायला, ते मागच्या वेळेस ऍडमिट होतो ना.
मग त्याला समजलं.
आणि अजूनही काही लोकांना वाटतं की आमचं ते नाटक होतं. सांगा बरं आजी.
नाही नाटक नव्हतं माय.
आई, अजूनही काही लोक असं म्हणतात की तुमचं ते नाटक होतं
नाही नाही
कशाचं?
हॉस्पिटलचं.
नाही बाबा.
आम्हाला काय खुशी आहे का म्हणा पैसे भरायची? लोकच काय आहे
<laughs> आमच्या आईला चिडती बाबा.
पण मग ते हा लोक काही म्हणतात.
मग ते आम मला आणि दादाला व मलाच माहिती आहे, आम्हाला तिघालाच माहिती आहे काय कंडिशन होती ते.
उतर. हो
जास्त मला आठवते अजून बी.
बाहेर आहे, बाहेर आहे.
आम्ही आठवण काढली ना, माझ्या डोळ्यासमोरच फिरते.
मग नाही म्हणलं मामा कसा असं माहित झाला.
जाऊ दे. इकडे बघा यांच्या पुऱ्या चालू
जाट लवकर मला कॉल पोळ्या करायची.
चालू आहे यांचं. बापरे बाप, चांगलं जेवण चालू आहे त्यांचं. आणि हो, तुम्हाला असं वाटत असेल की कोमल नेमकं कोमल इकडे बसलेली आहे आणि बाकी सगळेजण तिकडे काम करताय, जसं की तुम्ही दरवेळेस बोलता, तर त्या मागची तुम्हाला रिॲलिटी माहीत नसते. ॲक्च्युअलीमध्ये कोमल आत्ता तिकडे स्वयंपाक करून इकडे आली, ती पिऊला दूध प्यायचं होतं त्यासाठी. आणि जेव्हा कोमल इकडे रिकामी बसलेली असते तेव्हाच मी व्हिडिओ शूट करतो, म्हणून तुम्हाला तसं वाटतं. काय म्हणते कोमल?
हां.
हा
मला काहीच नाही बोलायचं आहे.
बरं ठीक आहे. सगळेजण तुला बड्डेचे विश करताय, त्यांना thank you तरी म्हण.
Thank you, thank you.
Thank you.
हां, जे लोक शुभचिंतक आहे त्यांना तर आपण thank you म्हणायला पाहिजे ना. हां आजी, उद्या बड्डे बाईचा, मग चांगलं आहे का?
हो ना, चांगलं आहे ना मग. हा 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 मग काय तर.
चांगलं आहे, मस्त एकदम छान. हम्म. चला मी काय करतो आता, हे पटकन दिवशी थोडंफार थोडंफार काम आवरतो. बड्डेचा ब्लॉग आणि गौरीपूजनचा ब्लॉग तुम्ही दोन्ही एकत्रच येईल, तर ते तुम्हाला उद्या बघायला भेटतील. काय आणि आज माहिती आहे तुम्ही सगळेजण कामात बिझी असाल, ज्या लोकांच्या घरी महालक्ष्मी असतात त्यांना माहिती आहे काय काय करावं लागतं, काय काय नाही करावं लागत, किती गौरीपूजनचं किती किती तयारी करावं लागते. तर ठीक आहे, तर येईल उद्याच्या दिवशी आपला गौरीपूजनचा व्हिडिओ. आता मी गणपती बाप्पाची आरती करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला मामी, ठीक आहे बाबा, लय दिवसानंतर आल्या तुम्ही.
बस ठीक आहे बाबा. हो ना, महालक्ष्मीसाठी आली ना.
हा, या मामीला तुम्ही बघितलं असेल रामाच्या लग्नामध्ये, त्याच्यानंतर मामी आज आलेली आहे दीड वर्षानंतर.
हा. हो बा.
लय लवकर दिवस गेले मामी.
बातच गेले.
मग मामा मामी दोघे जण आलेत महालक्ष्मीसाठी.
हा. हो, चला महालक्ष्मीसाठी या म्हटलं.
हो बरं.
आम्हाला तुझ्या समजलं नाही, दोन्ही होते एकात एक भेटाई होते.
हा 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 हा. आणि इकडे आई आहे, तरी तुला जरा आवरतीये. आजी आहे इकडे, राणी पण आहे. लप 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 लवकर.
हा.
हा घ्या.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बरं आहे का?
हा बरे.
आणि परीनं बघा कोणता ड्रेस घातलेला आहे,
शरारा.
शरारा आहे ना परी?
हा, देवाला जायचं.
आज काय आहे?
आज मम्मीचा बर्थडे.
आज मम्मीचा बर्थडे आहे. मम्मीला विश केलं का तू?
हो.
चल कर बरं लवकर, चल उठ. का मग केक नाही खायचं तुला?
खायचा म्हणा.
मम्मीला विश करावं लागेल ना त्यासाठी. चल उठ,
ते काय ना आम्हाला
उठ लवकर. जाऊ दे मग, तुला नेतच नाही मी.
नाही न्यायचं का?
उठ लवकर, चल मम्मीकडं.
उठ जाऊ दे. चला गणपतीला जायचं तुम्हाला. हा.
हा कुठे मम्मी? हे इकडे मम्मी. चल ते मम्मीला विश कर लवकर, चल. ईश ना मम्मी नाही. <laughs> चल ना. हातात हात द्यायचा, हॅपी बर्थडे म्हणायचं मम्मीला.
Thank you.
हा आता चलायचं का?
चला पप्पा.
ह्या पिऊची आंघोळ राहिलेली आहे आणि लवकर हिला आंघोळ कर करू घाल. कोमल, तुला यायचंय का नाही यायचंय?
आंघोळ आई नको म्हणते.
मग कपडे दुसरे घाल ना तिला.
चला पप्पा मला.
चला आज आम्ही जातोय राजूरला, म्हणजे राजूरच्या गणपतीला. तुम्हाला तिकडचा पण व्हिडिओ वगैरे दाखवतो थोडाफार. असं शर्ट ओढू नाही ना,
चला ना पप्पा.
ते रुद्राच्या आंघोळ राहिली ना, तुला वाफ दिली ना म्हणून तू रडत होती ना, हो की नाही?
नाही गेली तिकडे रांगोळ.
हो काय, जा रुद्राला आवाज दे मग. रांगोळी गिंगोळी काय काढायची का नाही की तुम्हाला?
तुम्ही दोन तीन
हा हा.
हे बघा हे का ग रितुडे,
करता येत नाही.
ही ही रीत.
काय हसती तू, हसती मला पाहून
हा बा- बाबा, हा टाटा कर बाबाला, टाटा. हा इकडे पा, इकडे. हा बडे पापा,
पप्पा, बडे पप्पा, बडे पप्पा.
काय ग?
हा हा.
ए ए ए कार्टून
बडे पप्पा झाले, पप्पा झाले.
शीला गेला रे.
येईन ना रुद्र, थांब ना दोन मिनिटं जरा. कुठं गेला कुठं गेलाच करू राहिली.
हो ना. हा.
ओम, तू किती शिकेल आहे?
मी पंधरावी सतरावी शिकलेलो.
आणि जन्म कोण्या सालचा आहे?
प्रेम लय शिकलो माय त्याला.
शहाण्णवचा.
पा.
मी त्र्याण्णव,
आल्या नोकरीला बी गेलो.
मग
मनीषा त्र्याण्णव.
शहाण्णवचा नाही रे.
शहाण्णवच आहे ना?
हो, शहाण्णव. चौऱ्याण्णव मध्ये लग्न झालं माझं. चौऱ्याण्णव मध्ये मनीषा होती दीड वर्षाची आहे ना?
हा बरोबर, एक वर्षाची दीड वर्षाची होती.
हो, दीड वर्षाची होती.
हा हा
मी आधी होती मातीचंच घर होतं, ते दोन खोली.
तुम्ही पाहायला आलते की नाही मला?
पाणी आलती, मी बाया केलत्या.
हो का बाई?
मग विचारता आईले.
तुला लय वाजता आल्या, इतक्या वाजता आल्या लवकर कोटल्या साऱ्या बायानं आणल्या. हा बाय साकळ्या.
आजी कधी तेच सांगते बाबा.
बाया केलत्या तुले बाया.
आता आणल्या ना मग साऱ्यांना आणल्या.
रामले नाही केलं. काय उगाच सांगा, रामले नाही केलं.
मग नाही, रामला कोणीच काही नाही आणलं.
नाही का?
माय कानातले मोडले आणि त्याला बाया केलत्या मी.
रामला कोणीच काही नाही आणलं, पण ओमला
हा.
त्यावेळेस नव्हतं ना आमच्याकडे.
साकळ्या काय, चैन काय बापा, सोन्याचे भांडे काय.
कुठे ठेवलं मग तुम्ही? द्या ना.
दोन तीन दिवस राहिली मी
तुला
<laughs>
तिकडं त्या कारगेपुऱ्यात गेलती मी
माय ओमला सा
आहो काय
सोबत वंजारपुऱ्यात.
ओमला सारे ना आणले रे बाबा.
आजी होती त्या माईला विचार
पाच बामणाची पोथी म्हणलं होती, पाच बामणाची पोथी वाचली.
पायावर आणि <laughs>
तू झाला तर पाच गिरे पोथी या
नाही, तावा कुठलं केलं.
आहो काय,
घरामध्ये.
रामले नाही.
मग पाच बामण आले होते पोथीला, पाच बामण.
हे हे तर माझ्या लग्नाच्या अगोदरच झालेला आहे.
मग
तर तुम्ही सगळेजण पोराला एवढं महत्वच देता, मग काय करणार नाही का?
पाचशे रुपये दिले त्या टायमाला.
तू एक पोरगं झालं का टोपल्यावर सोनं येईन भाऊ.
नाही बाबा, काही नाही पाहिजे पोरगी.
हो, ये महालक्ष्मी बिचारे हो, दोन वर्षानं पोरग येऊ द्या मानाताला.
कराव बिचारे ना रामले ना. बस
पुढच्या महिन्यात ऑपरेशन आहे कोमलचं.
तिकडे
<laughs>
ऋषी महाराजांना दिला आम्हाला त्याच्यावर भरोसा ऋषी महाराजाचा.
दोन वर्षानं पोरग आलं पाहिजे मानाताच्या घरामध्ये. हा
का त्यानं
पाय आजीचं सोंग.
हो
तुले पोरं पाहिजे यायनं रोड घेऊन या
<laughs>
हो
होतं. बस
बस.
येशील ना हो?
हा
आव
तुले पोरग झाले रोड घेऊन.
हा हा ये ये.
काय जो पोराची अपेक्षा ठेवू नका बाबा माझ्याकडून.
हा, काय काय नाही नाही नाही, त्याला पोरग करायचं बस.
ए कोमल,
हो, त्या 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 ऋषी
पोरग झालं.
या आजी
महाराजला.
हो.
त्याच्या मनाने बापा आपण कोण्या म्हणून.
फुल नाही फुलाची पकडी त्याच्या मनानं त्यानं करा.
हा, आपण थोडं सांगायचं.
पाया लागायला या दोघांना.
हा हा, पोराला घेऊन.
हा.
आजी पोराला घेऊन ये.
आजी तर रा आजी बस पाचशे रुपये देईन आजी.
ए आजीचं लय अवघड आहे बा आमच्या.
मग तेवढी हौस आली मला पण सारी झाली.
काही नाही आजी, पोराची हौस ठेवायचीच नाही.
मा सर्व काही झालं.
होईन रे बाबा होईन.
हा,
काही नाही, पोरीचीच आ-
अजून काय दिवस गेले का तुमचे?
मी काय म्हणते, मा
पोरी
नाही बा, दोनशे जरी येईन तिचे.
सर्व काही झालं, फक्त मा नातीला पोरग, मा नाताला पोरग झाली की मा सर्व काही झालं.
मग पोरीच बरे. आजीबाई व्हिडिओ चालू आहे.
बस.
आजीबाई तुम्ही काय बोलायला ध्यानात ठेवा.
हा.
टोमॅटो येतील तुम्हाला.
हा आजीबाई दरवेळेस पोरासाठीच रो नाही बाबा. पोरं पोरं काय करता हो आजी.
मग
बरं आहे, पोरीच माझ्या दोन मला आणि एक ही आहे शेंडीफळ.
ए, जेवढ्या पोरी जीव लावतात तेवढे पोरं जीव लावत नाही.
मग मग
नाही, हे गोष्ट खरी आहे म्हणा, पोरी जितके जीव लावते तेवढे पोरं नाही
हा
पण पोरायला वाडा भर, तू पोरीला वाडा नाही भरत.
लावत. हो, ते कसं
आजीबाई गप्पा ना हो जरस कशी हो आजी.
पोरीनं नाही वाळा भरवला ना तरी.
मावशी लय जागे इस्टेटा लय आहे, पण पोरी पोरीच आहे दोन दोन.
हा मग हा हा
आजी तुम्हाला
गोपीनाथ मुंडे ना,
त्याला दोन पोरीच आहे.
हा तिकडे.
पोरी नागणी दिली,
मग
हा
पोरग नाही.
दिलं दिलं दिली.
आजी तुम्हाला माहिती आहे का आपल्याकडे एवढी प्रॉपर्टी नाही आहे पोरासाठी.
हो ना. हाय हाय देवी
अरे पोरी पुरतीच आहे.
मी फक्त माझ्या दोन पोरीचे लग्न करू शकतो आणि या शेंडी फळाचे एक.
महालक्ष्मी म्हणे. हा हो ना हो ना.
कळालं का?
हा कळलं.
हा मला पोराची गरज नाहीये, मला पोरग नकोय बाबा.
हा नको म्हणलं की होते अशी गोष्ट आहे.
नाही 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 काही नाही.
<laughs>
ऑपरेशन आहे पुढच्या महिन्यात कोमलचं.
काय होते
काय करता पोरं पोरं
दवाखान्यात सारं चलत
एवढे गोड गोड पोरी
जाऊ दे मला.
तर मुंडे साहेबाची पोरगी म्या पाहिलेली एक.
बरं ह्या ह्या सोडून द्यायच्या आणि पोरा पोराच्या मागे लागायचं का?
हे असं काही फोडतोड करते.
मग
मुंडे साहेबाची मोठी पोरगी आले वाले आणखी ना.
मी इथं पाहिली ना, ते कलेक्टर साहेब होते ना, त्याच्या
राणीला असं
समजलं बरं तिला.
घरी आली होती म्हणून मी पाहिली.
हो.
हृदय म्हणलं म्हणून
आपलेच होते ना मुंडे साहेब, मी पाहिली मुंडे साहेबाची पोरगी.
आमच्या आजीचं काही मनावर घेऊ नका बा जास्त. आमच्या आजी काही बोलत राहती. काय म्हणती पाय बाई ती महालक्ष्मीला मागायला लागली पोरग द्या म्हणून.
ह्याला आमचं पोर, ह्याला आमचं चिट्टू
हो मग
सांग त्यांना ऑपरेशन म्हणा पुढच्या महिन्यात.
कोमल म्हणते.
मग
माझ्या नातीला हौस आहे.
हम्म.
कोणत्या नातीला हौसे बाप्पा ऐकन बरं कोणी.
कोमलला पिली दूध
तुम्ही काय करा आता बी गुड्या ठेवा पोरासाठी, गुड्या भेटणार नाही.
बुड्या ठेवायला हेच नाही रे.
मग मी तेच म्हणतोय, तुम्ही अपेक्षा ठेवू नका.
हो ना, बुड्या ठेवायला ते हे नाही ना सण
पाहिजे बाई तुला
नाही पाहिजे.
सण पडायला.
आहे ना ठीक आहे म्हणते.
हो आता नाही मग. आणि ती हे पाय
बरे ये शेंडी फळच बरे बाबा.
मग जेवल्या ठेवायला लागते, जेवल्या हाताने
हिला होईन भाऊ, हिला होऊ
पाण्यात
जेवल्या जेवल्या.
शकतो भाऊ.
पोटाला
घालते.
आता आता
हा दर घे. हा हे तोंडात घालायला पाहिजे असं.
आहे ना
राह आहे का आपल्या घरी?
का ते हे हलकं
उद उद
असा विषय बघा.
हे वाला आहे.
ते उदाचे हे ना वळ्या.
आणि आमच्या इथं नाही का, हे बघा, या अशा गुड्या ठेवत असतात. आणि हो, आज आपण लाईव्ह येणार आहे, माहिती तुला? साडेनऊ वाजता, दहा वाजता.
रात्री.
हा, साडेनऊ दहा वाजता आपण लाईव्ह येणार आहोत आज आजी. हा, त्यामध्ये आम्ही हे गुड्या काय असतात हे सगळं काही दाखवणार आहे तुम्हाला.
बर.
कोमल, हा, कोमलचा बर्थडे पण असणार आहे, तर ते पण जरा.
संध्याकाळी का?
केक पण कापणार आहे, लय काम आहे आज.
हा हा, तर रात्री दहा वाजता करू आपण, जेवण घेऊन झाल्यावर सगळं.
हा हा.
हम्म परी परी
संकट आहे ना.
हाय पडी तरीच मम्मी लाग नाही एखादा कापून.
ती बाई कापू राहिली बाय, ते कापू राहिली.
हा ना बाई, मामी सुद्धा
कशाला?
लेकरांना खाल्ला नाही.
हा, आणि तुमच्या काही इच्छा वगैरे असतील तर तुम्ही आम्हाला क- याच्यामध्ये सांगा, कमेंटमध्ये किंवा मग लाईव्ह मध्ये सांगा. आपण तुमच्यासाठी गुड्या बघू, नाही का ग?
हा.
Three, four, five, six,
हा.
लगेच लगेच जाऊन नुसता.
हा, लगेच लगेच देऊ ना आपण.
पप्पा,
seven, eight, nine, ten.
बर, चला मित्रांनो.
आणि मॅडमचा फोन आलता ना?
हो, आलता ना, शाळेत बोलवलं त्यांनी.
उद्या जायचं चलायचं का आपल्याला?
हो,
बरं, नाही नाही.
तू इथेच थांब, आम्ही जातो मम्मी पप्पा. हा?
म- मम्मी पप्पा आणि मी चालले हा.
काय हे पोरांनी गाडी तोडून टाकली बघा. दाखव दाखव.
सगळ्या टोळ्या.
ती गाडी सात तुम्हाला दिसणार नाही बघा.
अरे गलती चांगले.
एकदा पुढे घ्या डबल, ते असं मोठं करा.
दिसलं का? अगं मोठ्यावाले तो भाऊ कसा तोडून राहिला गोष्टी सांग मला.
आई.
सगळं तोडून टाकतो तो.
अंताक्षरी.
मला काय जाय काय तुला सगळं उठा.
भांग मोडू नको ना माझा. चला ना का कोमल, आवर ना का कोमल. आजीबाई पण सोबत येते.
नाही नाही येत मी.
चला ना आता, जागा आहे ना?
हा हा, नाही नाही मला.
आहे का आता? हा, जागा आहे ना गाडीत आता.
नाही ना, राहू दे.
आजी राग आला.
नाही रे बाबा, हो मानाचा राग येतो ना.
चला वा, घाला चप्पल आणि चला पुढं वा. चला वा लवकर पुढे चला.
पण चष्मा पाहून राहिली आहे.
हा, पा चष्मा पान, चला लवकर.
ते घालून जाऊ.
कोण आजी त्रास करता हो तुम्ही?
मी नाही करता होता दोघं मला कसं काय कोण दाखवला. मी तर चला म्हणते आजीले, मी थोडं नाही म्हणाले.
आम्हाला जायचं तर राजूरला आजीला यायची इच्छा आहे, दादा नाही म्हणताय. आता का मला काही समजत नाहीये, पण आजी सोबत येणार आहे. ही पोरगी कोण असा विक्रम वेताळ असं की माझ्या मागे राहती पोरगी.
तू मागचा कॅमेरा करत, पुढचा कॅमेरा करत नाही ना मग. म्हणून तर मामावर आजी
थांब, पुढचा कॅमेरा लावतो. हे बघा, दिसली काही पोरगी तुम्हाला? हे बघा, लयच अवघड आहे राणीचं बाबा.
पिवले रडा लागली.
उठा रेटा कोण करतो हा?
मामा कसे धंदे बघ काय करते.
का तेच पाणी त्याला.
का रे,
दोन गेला दोन, एक पांढरी गेली, एक हिरवी गेली, अजून चार राहिले. अजून ते चार दिवसांनी म्हणून आहे दिसणार. अजून दोन दिवसात किती जाता काय सांगा.
तोडली का बा गाडी बाळा? गाडी तोडली?
ते गलती
टायर निघू राहिले ना.
टायर निघून राहिली. तू काढले का तोड निघले ते? इकडे पाय, इकडे पाय, माझ्याकडे पाय,
अजून जवळ मी नंतर.
मामा काय पाय मामाकडे
माझ्याकडे पाय. तुला यायचं?
असं नजर नजर टाकून बोल ना असं.
हा, ती एक पांढरी गाडी.
दाखवू नको रा, नेऊन ठेव.
दाखवली का?
ठेवून द्या आता.
तिचा ड्रेस लय आवडला मला.
हो, छान ड्रेस आहे.
देशील एक दिवस घालायला? दे ना ग. हा, पप्पाला आणून घेईन.
हे रितू पण सोबत येते आमच्या.
झाली दिसतंय.
का ग रितू, तुझा ड्रेस खूप छान आहे, खूप छान ड्रेस आहे, खूप छान, अप्रतिम आहे, अप्रतिम. हो, खूप छान आहेस तू.
हा.
चला ना, उठा ना.
चल ना मी कोमल.
मला तर वर वरणी कुठे गेली माझी
नाहीच नाही.
वरणी?
कोणती वडणी?
ये- याची
त्याला ओढणी कुठे?
आहे ना.
मग आण ना, शोधून जाय ना. उठ उठ आण.
मला असं पहिले मग-
चल ना, उठ ना, उतर ना खाली, चल ना, चप्पल गिप्पल घाल ना. झालं कोमल? नाही झालं? आई इकडे भाजी बनणार आहे वांग्याची, आहे नाही?
आलू वांगे नाही, डाळ वांग.
डाळ वांग बनणार आहे का? बरं, दोन्ही सुना जात आहे राजूरला.
मी आहे ना, स्वयंपाक करते मी तुम्हाला गरम गरम.
ओके.
भाकरी करणार,
कळलं का? भाकरी करणार अजून?
वांग्याची भाजी, मग वरण भात लाव.
मला वरण भात पाहिजे.
हे नाही खाशील बाळा?
डाळ वांग मग काय ते मग म्हणलं ना मग.
हे खाईन.
डाळ आहे ना.
काय डाळ
डाळ आहे ना त्याच्यात.
करा मग काय. हिला बसू ना घरी तसं भाजी करायला. तू भाजी कर बेटा. चला, रितू सोबत एकदा बोला, मग मी व्हिडिओ एंड करतो. एंड करायला लागतो काय तरी पुढे व्हिडिओ आहे बरं का. हा हा हा, बडे बाप्पा, बडे बाप्पा, बडे बाप्पा.
हा, हा, लय वेळ राहिले. काय केलं ते तुले?
रडूच राहिली जरा
नुसतं रडती, मारत नाही, जोडत नाही, काय नाही, मस्त बोलतो जराशी. जा पाट्या मस्त जाती.
ती रडतीच बा. कानात ओरडू नको तिच्या राणी, कानात ओरडू नाही म्हटलं ना तुला मी. ऐकत का नाही तू? लहान बाळ आहे ते, बच्चू आहे.
हं. बघ बच्चू कसं कोणाचं आहे. चल.
चला आजी, माझ्यासोबत चला पुढं.
अरे जाऊ का आपण खवायला?
जाऊ नये आता, चला आता जायचं तर डबल जाणं होत नाही.
गाडी आली, जाऊ ना, चला.
चाल बाई.
बदल.
पाहिलं का, चप्पल घाला.
पाच जण गाडी चला. गाडी चला, चला, चला.
चल उठ, चल. कोमल झालं ना?
चल कोमल. फोन.
कोमल, हा ते बॅ- हे घे तुझी पर्स घेऊन चल.
चांगलं
चल रे, होय पुढे, चप्पल घाल. तुला यायचं नाही का?
चला, चला.
चांगलं.
हा, आम्ही बहिणी चाललो.
यायचं नाही वाटतं त्याला.
घाल चप्पल, चला.
येणं नाहीये.
ते ना.
हं, चल.
अरे, हे ना बाई लवकर.
चला.
गाडी गेली ना.
चल राणी, एवढे जण गाडीत बसतील आता आणि आम्ही निघतो लगेच.
फोन घेऊन. बसते.
चला चला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.